कृष्ण नमः. जर तुम्ही आजचा टीजर पाहून आलात तर आता आपण डिटेलमध्ये पाहू. आज आहे एक जानेवारी दोन हजार सव्वीस. ही माहिती तुम्ही ऐकत आहात pandit amogh kulkarni यांच्याकडून. मित्रांनो, नववर्षाचा पहिला दिवस साधा नसतो. आज घेतलेला एक छोटासा निर्णय संपूर्ण वर्षाची दिशा ठरवू शकतो. आणि म्हणूनच आज मी तुम्हाला सांगणार आहे असे पाच दीपक उपाय जे ज्योतिष आणि वास्तू दोन्ही दृष्टीनं अत्यंत शक्तिशाली आहेत. हे उपाय अंधश्रद्धा नाहीत, हे अनुभवावर आधारित आहेत आणि योग्य श्रद्धेनं केले तर त्याचे परिणाम नक्की दिसतात. पहिला उपाय, तुळशीच्या रोपाजवळ दीपक. तुळस म्हणजे माता लक्ष्मीचं जिवंत रूप. आज सूर्यास्तानंतर तुळशीजवळ तूप किंवा तेलाचा दीपक लावा. यामुळे घरात धनाची अडचण कमी होते, मन अस्वस्थ राहत नाही आणि लक्ष्मीची कृपा हळूहळू स्थिर होते. दुसरा उपाय, मुख्य दरवाजाबाहेर दीपक. लक्षात ठेवा, घराचा दरवाजा म्हणजे ऊर्जेचं प्रवेशद्वार. आज एक जानेवारीला मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूंना स्वच्छ जागेत दीपक लावा. हा उपाय आर्थिक स्थैर्य देतो. घरात येणारी नकारात्मक ऊर्जा बाहेरच थांबते. तिसरा उपाय, स्वयंपाकघरात दीपक. स्वयंपाकघर म्हणजे अन्न आणि अग्नितत्वाचं स्थान. आज तिथे दीपक लावल्यास घरात अन्नधान्याची कमतरता राहत नाही. अनावश्यक खर्चावर नियंत्रण येतं. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, दीपक गॅसपासून सुरक्षित अंतरावरच ठेवा. चौथा उपाय, घराच्या देवघरात तुपाचा दीपक. दररोज आपण दीप लावतोच, पण आजचा दीप सामान्य नाही. आज तुपाचा दीप लावल्यानं ग्रहदोष शांत होतात, देवांची विशेष कृपा मिळते आणि मनाला अद्भुत स्थैर्य मिळतं. पाचवा आणि अतिशय प्रभावी उपाय, दक्षिण पूर्व दिशेत दीपक. ही दिशा अग्नितत्वाशी संबंधित आहे. आज इथे दीपक लावल्यास करिअरमधील अडथळे कमी होतात, व्यवसायात अडकलेले निर्णय मार्गी लागतात. विशेषतः आर्थिक ताणात असणाऱ्यांसाठी हा उपाय खूप उपयुक्त आहे. आणि हो, एक गोष्ट मुद्दाम सांगतो, सरसोच्या तेलाचा दीपक. सरसोच्या तेलाचा दीपक घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करतो, धनाशी संबंधित दोष कमी होतात आणि घरातील लोकांचं आरोग्य हळूहळू सुधारतं. मित्रांनो, हे उपाय आजच करा, कारण आजचा दिवस पुन्हा येणार नाही. जर तुम्हाला असेच सखोल ज्योतिष उपाय, दैनिक भविष्य आणि मार्गदर्शन हवं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करणं आताच लक्षात ठेवा. आपण ऐकत होता pandit amogh kulkarni. पुन्हा भेटूया पुढील भविष्यासह.